विद्यार्थ्यांमध्ये उपजत कुतूहल व संशोधन वृत्ती असते, तिची जोपासना होणे आवश्यक असते. राठी विद्यालयात विद्यार्थ्यांनी साकारलेले प्रकल्प पाहून त्यांच्यातील प्रज्ञा व संशोधन वृत्तीची जाणीव होते, असे जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी अटल टिंकरिंग लॅबच्या उद्घाटनाप्रसंगी सांगितले. श्री गणेशदास राठी विद्यालयात अटल टिंकरिंग लॅबचे उद्घाटन करताना जिल्हाधिकारी शैलेश नवाल बोलत होते. संस्थेचे अध्यक्ष वसंतकुमार मालपाणी, नंदकिशोर कलंत्री, जुगलकिशोर गट्टानी, गोविंद लाहोटी आदी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांच्या तंत्रज्ञानाधारित प्रकल्पाचे जिल्हाधिकाऱ्यांनी अवलोकन व कौतुक केले. नीती आयोगाच्या अटल इनोव्हेशन मिशनमध्ये अटल टिंकरिंग लॅब या योजनेत अनेक शाळांचा समावेश आहे. विद्यार्थ्यांमधील कौशल्य विकसनासाठी ही योजना सुरू आहे. आधुनिक प्रयोगशाळेत electronics parts, mechanic electrical, three D printer, drone, robotics kits आदी साधने उपलब्ध आहेत. उपमुख्याध्यापिका मीना शर्मा, शैलेश सुताने, रवींद्र सारडा यांनी स्वागत केले. वृंदा विवेक मराठे यांनी सूत्रसंचालन केले तर लाहोटी यांनी आभार मानले.
My name is Payal Jadhari. मैंने एक फैन बनाया है.
तो इसमें आपने क्या क्या किया हुआ है?
इसमें हमने सेल लगाया है और बैटरी लगाई है और ये फोर व्हील मोटर कार.
My name is Vaibhav Hade. ये मैंने फैन बनाया है. ये फैन और ये रोबोट.
Vidarbha news bureau, Amravati.